नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत रक्षाबंधन नेमकं कधी आहे, आठ तारखेला की नऊ तारखेला, कोणत्या दिवशी आपल्या भावाला राखी बांधायची आहे, तर राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त, तिथी आणि महत्त्व, त्याचबरोबर राखी कोणत्या वेळी बांधावी, राखी कोणत्या वेळी उतरवावी याविषयीची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, बहीण भावाच्या मधुर पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवसाची वाट प्रत्येक भाऊ बहीण अगदी आतुरतेने पाहताना दिसतात. राखीच्या धाग्यात अडकलेले भावा बहिणीचे बंधन सर्व नात्यामध्ये अनोखे असते. त्यामुळे यंदा रक्षाबंधन केव्हा आहे असा प्रश्न अनेक बहीण भावाला पडलेला आहे. चला तर मग राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आणि तिथी जाणून घेऊया. भावा बहिणीच्या सुंदर नात्याचा क्षण म्हणजे रक्षाबंधन होय. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातात राखी बांधते, भावाचे औक्षण करते व भाऊ बहिणीला तिचे रक्षण करण्याचे वचन देतो आणि हे वचन प्रत्येक भाऊ शेवटपर्यंत निभावतो. त्यामुळे हिंदू धर्मातील हा सण खास असल्याने प्रत्येकालाच रक्षाबंधनची ओढ असते. बहिणी तर या सणाची वाट आतुरतेने पाहत असतात, कारण आपल्या भावाला रक्षासूत्र बांधण्यासाठी, आपल्या भावाला दीर्घायुष्य प्राप्त होण्यासाठी, बहीण भावामधील नात्यामध्ये अजून गोडवा निर्माण व्हावा यासाठी बहिणी आतुरतेने या सणाची वाट पाहतात. हिंदू पंचांगानुसार रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या तिथीला साजरा केला जातो. यंदा पौर्णिमा तिथी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारपासून सुरू होईल. मात्र रक्षाबंधन आठ तारखेला साजरे होणार की नऊ तारखेला, रक्षाबंधन साजरे कोणत्या दिवशी करायचं आहे या संभ्रमात अनेक जण आहेत. तसेच भद्रा काळाचं सावट या रक्षाबंधनावर असणार आहे का, हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. रक्षाबंधनची तिथी पाहूया. पौर्णिमा तिथी प्रारंभ आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजून बारा मिनिटापासून सुरुवात होणार आहे. पौर्णिमा तिथी समाप्ती नऊ ऑगस्ट दुपारी एक वाजून एकवीस मिनिटापर्यंत असणार आहे. उदय तिथी अनुसार नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरे होणार आहे. रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. सकाळी रक्षाबंधन शुभमुहूर्त पहाटे पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत आपण आपल्या भावाला राखी बांधू शकता. रक्षाबंधनसाठी सात तास दहा मिनिटाचा शुभ मुहूर्त असणार आहे. बहिणीने आपल्या भावाला कोणत्या वेळात राखी बांधायची नसते याविषयीची माहिती पाहूया. राहूकाळ सकाळी नऊ वाजून सात मिनिटापासून ते दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत राहूकाळ असणार आहे. राहूकाळ एकूण एक तास चाळीस मिनिटं असणार आहे. या काळात बहिणीने आपल्या भावाला राखी बांधू नये.
राहू काळात राखी बांधणे अशुभ मानले जाते, म्हणून या काळात राखी कधीही बांधू नये. भद्रा काळ असणार आहे का? यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रा काळ असणार नाही, त्यामुळे निश्चिंत होऊन राखी बांधावी. भद्रा काळात राखी न बांधण्याचे कारण म्हणजे पौराणिक कथेनुसार रावणाच्या बहिणीने म्हणजे शूर्पणखाने त्याला याच काळात राखी बांधल्याने त्याचा विनाश कसा झाला हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे आपल्या भावाला सुखी त्यामुळे आपल्या भावाच्या सुखी व उदंड आयुष्यासाठी भद्रा काळात कोणत्याही बहिणीने भावाला राखी बांधू नये. त्याचबरोबर राहू काळात सुद्धा राखी बांधू नये. राखी काढण्याचा मुहूर्त पाहूया. रक्षाबंधनचा म्हणजेच राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त असतो. तसेच राखी देखील विशिष्ट काळाने काढली जावी असे मानले जाते. रक्षाबंधनाच्या चोवीस तासानंतर राखी काढण्याचे सांगितले जाते. अनेक जण गोकुळाष्टमीच्या दिवशी देखील राखी काढत असतात, तर अनेक जण आपल्या बहिणीचे रक्षासूत्र म्हणून जपून राखी आपोआप हातातून जोवर निघत नाही तोपर्यंत हातात तशीच राहू देतात. तर मंडळी तर मंडळी ही आपल्या बहिणीबद्दलची श्रद्धा आहे. जर तुम्ही राखी आपल्या हातामध्ये ठेवू शकत असाल तर बिनधास्त ठेवू शकता. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि माझ्या सर्व भावांना रक्षाबंधनच्या खूप शुभेच्छा.